गब्बर नाही बोल का तुला? अक्का साहिल बरोबर म्हणजे समजा गब्बरच असेल भाई.
कपला
बलीला पाताला घालाचा परे समजतंय का? सगळी मोठी मोठी बैला उरून झालेली आहे दादा. अरे ओरल का तुला? आला ओरला ओरला ओरला. ही आई उऱ्या मरते आगी उल्या. चल. विषय असा आहे, टॉपचा विषय. डोंबिवली एक्सप्रेस किरण दादा, हे डोंबिवली लय पाला तर हा पक्षा एक एक कांदे बोलणारा बैल भाई, टॉपचा विषय.
फेमस केलेलं आहे.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी कडक. तू दादा कुठला तू?
बैल
तर नमस्कार मित्र, मी Parth Wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र आज बलिप्रतिपदा, तर मग काय सगळा विशेष कारभार असतं काय असतं तुम्हाला दाखवतो आणि आपल्याला याच्यानंतर गावात पण जायचा, घरातली पूजा झाल्याच्या नंतर टॉपचा विषय. तर चला मित्र ब्लॉग लास्ट परत बघा, आजच्या व्हिडिओ जाम काही आहे. आणि मित्र अशा प्रकारे आता झाले पूजा चालू. अशी अशी पूजा म्हणतो ना ग, चिराड असतं, त्याच्यानंतर शेण असतं. कायची पूजा असतं अंकल? कायची पूजा असतं? बलिराजाची पूजा आहे. तुमच्याकडे करता का कमेंट करून सांगा ना, तुमच्याकडे काय बोलतात त्याबद्दल सांगा.
मला वाटलं तुम्ही तिकडे तुम्हाला शापूर होता का?
जाऊन दे आता काय गपला
कपला.
सुभार अंकल जाऊन दे. तुम्ही का मनाव घेतले का आज रांगोल्यांचा? थांब ना, तो वापस पाऊस मनाव घेतो, तू रांगोल्यांचा घेतो.
चालली डगर घे तू.
अरे डगर जे ना आता पारव पडतो ग
अरे मग डगर गावसा पटाटतो.
डगर, तू फ्लॅट मध्ये राहतो, तुला डगर डगर गावचं नाही वेदान. कापूर विपूर नाही ग या ना, ओला जास्त ना अंकल.
नाही तिकडे नाही आणलेलं वापस रिटर्न ते बाहेर काल काम ते त्या काहीतरी खाण्याला काहीतरी आणलं.
पोड रे
प्रत्येक डबकं याच्यावर ठेव.
डब
या. हा, ये तुकडा नाही, ये टुकडा घे एक ना तो टुकडा नाही, ये पैसे येतो होलपार घे, यो ये घे, यांचे तुकडा घेतो यो.
ए थांबा ना, नका ना पोर, थांबा ना जरा.
यांच्या जाऊ.
हा, ये.
बलीला पाताला घालाचा परे समजतंय का? समजलं का तुला?
आता घालू ना तुकडा.
मी समजलो.
जे रे
हम्म.
तर तेव्हा टाकलेला एक रुपयाचा कॉईन या आरती दादूने खोदून काढला लगेच.
दगडच नाही.
हा, माती दाब दे.
ओके का?
खजाना
जा पाया पड.
चल.
शोधत होती मी.
आणि पाय बिया सगळे परून दिले, पण आमचा एक असा डेंजर माणूस आहे की त्याचा विषय टॉपचा आहे. छप का छप. जा ना सणासुदी तरी अंग धाव ना लवकर कर. सण आपला बैलाचा बरोबर आहे. आणायलाच न्यायचा पण तो लेट बैल. आणि <clears throat> असे डॅशिंग कपड्यामध्ये डॅशिंग एंट्री मारणारे वेदांतारा सुद्धा आल्या. कुठला फॅशन आहे? बॅगी ढिला ढिला कारभार. मा कारगोडा तुला पण ठेवले. मित्र तुम्ही पण नवीन कारगोडा घाला, आम्ही पण घातले. चला मग मित्र आता डायरेक्ट स्ट्रेट जाऊ आपण गावान कुठे माहिती आहे हनुमान मंदिर, हनुमान मंदिरावर बैला उडतील तिथं बाजूला. मग त्याच्यानंतर कुठे जातो तो तुम्हाला हळूहळू दाखवीन, कारण पुढचं नियोजन ह पण कसा तो माहीत नाही आपल्याला, म्हणून ब्लॉग लास्ट परत बघा. आणि मित्र अशा प्रकारे पोहोचला आता हनुमान मंदिरावर. आणि मित्र अशा प्रकारे पोहोचला आता हनुमान मंदिरावर. घेऊ आता बजरंगबलीचं दर्शन. आणि अशा प्रकारे वसरगावच्या राहुल पाटील मध्ये सँडी दादा सुद्धा आले. सँडी दादा उजेरान गोरा दिसतो तू इकडे कालो का नाही मग बरोबर दिसतो. हा पुमा पुमा पहिला आला, लेट झाला थोडासा आपण. अरे पेंडात टाकला नाही. दिवाळीच्या शुभेच्छा भावा. का बैला रलीत नाही का गावान?
नाही, इथं गणपती मंदिराच्या इथं जायला लागेल तुला.
तिकडेच जायला लागेल आता.
तिथं अजून चालू ना.
अरे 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 म्हशी बिशी आणायचे ना. पहिले बैला पक्के असायची, आता गाड्या पक्के आहेत. याची काही पॅटर्न आहे इकडे आपल्या गावात. दुसऱ्या टोकावर गणेश मंदिरावर. अरे अरे बादुशा गेला. अरे ओरला पक्षा बैलाले. संध्याकाळी पक्षा एक एक कांदी पळणारा बैल भाई, टॉपचा विषय. सुंदर बैलाले सुंदर सुंदर असा मालक कोण मागच्या आले साहिल दादा.
एल पी सुंदर.
तो कोण गब्बर नाही बोल का तुला? अक्का साहिल आहे बरोबर, म्हणजे समजा गब्बरच असेल भाई. याचं नाव का
हो, थांबत बिंबत पण नाही रे.
शरम लाज शरम थोडी तरी धरायची होती. माणुसकी नावाची गोष्ट राहिली नाही तुझ्या. येईल येईल तुझी पण चौकशी येईल माझ्याकडे, थांब. अरे राम दे ना, थांबा.
थांबा मग आता थांबा.
हलो हलो, टायमाची कसली किंमत.
आता बघू आता.
विषय असा आहे, यांच्याशी बोलत राहतो गडबड. पहिले तर आपण गावदेव मंदिरात पाया पडू, मग नंतरचा विषय टॉपचेच आहेत. आणि विषय असा झाले, गुप्त सूत्रांकडून माहीत पडले की बैला आल्यान हनुमान मंदिरावर आणि मोठा वासरू आहे बा, म्हणजे युवराज दादाला झालेले बैला बघायला कौरवाला.
मोबाईल उरवारा.
तर दादाचा टॉपचा विषय. ए चला ना फटाफट फटाफट पाय टाक ना. चला मित्र, दाखवतो तुम्हाला आता बैला टॉपची. ही बाग ही पण बैला उरून आल्यान. आपण बोलतो गावान बैला नाही रात बैला, फक्त लेट लेट आल्यान, थोडीशी लेट आलो आपण. सगळी मोठी मोठी बैला उरून झालेली आहे दादा. देवली नवलो आता जाऊन देवलींशा
चला मग वापस देवली.
थोडासा लेट कारभार झाला, पण जाऊन दे. चला आता पुढची नमी होण्यासाठी पटकन जाऊ आपण पुढं. पुढे गेलतो आम्ही. हे नाही त्याला आता एकटा नाही उरणार. ते जा जेते जा. कशी उडी मारशील ना, कशी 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 अशी
तो आला जोराला तुला.
तो जोरले बघ, ते बघ दोन आल्यान. <laughs> आणि अशा प्रकारे आता पेंडा बिंडा टाकले प्रॉपर असं पेटवले. दुरुकसा लेट झालो, पक्की बाईला येऊन गेली. ये मधले ये मधले पुरं बाग पुरं बाग. अरे लोट ए मधले अरे लोटशील म्हणत. यो डायरेक्ट बोलतो किती दारा झाले क.
यो जयेश दा
यो जयेश दादा बोलतो.
या लग्न डान्स बीस का बोले
खरं बोलतो, खरं बोलतो.
हा यो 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 बोलतो यो.
हे दोघं चाल करून बोलता ना कोण नाही. यो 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 बोलले.
नाही तू बोलतोय.
ए थांब थांब बाबा, यो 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 यो. अरे यो जयेश दा, यो बघा ना, यो जयेश दा बघा.
तो नाही. अरे मी तुझ्यासाठी बोलताना दिसलेला मी तुझ्याकडून फोन बघितला ना.
हा
आणि अशा प्रकारे सगळी बैला उरकवलेली आहेत आपण. जयेश वायलेला शरम नाही थोडी पण, का सांगू का, याला एकाला तरी नाही आता, आता याला नाही, आता याला नाही.
ए याला नाही, याला कोण येईल? ए
हुकमी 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 बाई. आणि माझी गाडी तिकडे ठेवली बरं, राम त्यांच्याबरोबर चालत जाऊन दे. पण काय बोलशील बाबा जयेश वायलेला मधीनच कल्टी मारले त्यांनी. आता सगळी बैला संपलेली आहेत गावातली, आपली गावातली नाही हनुमान मंदिरावली. आता डायरेक्ट आपण जाऊ गणेश मंदिरावर. गणेश मंदिरावर कम आवले बघू, नाही डायरेक्ट जाऊ आता, जाऊ तिकडे बैला भेटतील तिकडे. आणि अशा प्रकारे आत्ता आलो आपल्या महादेवाच्या मंदिरात. कसा विषय, सगळी का पाया पडायचं सगळ्या मंदिरांना आज एकदम टॉपचा विषय.
पार्वती पते.
हर हर महादेव. हे बाबा थांब, दादाला येऊन दे, दादाला येऊन दे. दादानी कॅमेरा अँगल हरवला का. आणि मित्र अशा प्रकारे बोललो आता मंदिरात. मग काय एकदम छोट्या साईज मोठी मोठा बैल आणले आई उरवाला. आता बैला नाही राहिली म्हणून बकऱ्यांना विषय आणले. उरवाला चालवले का? नाही हे भाई बैल बैल कडक कडक रंगोले भाई.
कसा रंगोले बघ बाई.
हे उरून आणला का मग कवा तो बस.
यो इथं उरवायला तो पण समोर इकडं
अरे वा नाना शाबास, कंटेंटची कमी होती बरोबर, तुम्ही काम दाखवलं टायमावर. एव्हा कसा धावत आणले. विषय असा आहे की कोटी बोंब होती की गावात बैला नाही बोलत पब्लिक बघ बैलाच्या मागे. वेदम भाई, वेदन भाई व्हिडिओ व्हिडिओ. अरे धाम अरे धाम अरे धाम. देवा भाई देवा भाई. हे वापस याल ग लगेच या मग पटापट या.
हा गावडून चालवले
झुंझिनचा नाही शर्तींचा. कडक अशी बैलात
पुरंदर कडक आहे बाई, कडक
भावा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
या फटाफट्या फटाफट्या
बरोबर ना, सगळी बैला सोबत उरली पाहिजे ना. एक कमिटी बनवायची ग, अध्यक्ष डायरेक्ट तुलाच बनवून टाकू. बघ रे आपल्याला अध्यक्ष पण भेटले लगेच त्या आईला अध्यक्ष बनवून टाकू. विषय काय, पुढच्या वर्षी त्याच मॅनेजमेंट करू आपण. डायरेक्ट ग्रुप बनवणार सगळ्या गावांमध्ये मेसेज पोचू की एकच टायमाला बैला उरवतील. मग तो कसा जरा माहोल वाटतं. रास बैलाच गावात नाही, वेगवेगळ्या ठिकाणी उरतात म्हणून.
एकच टायमाला वेगळ्या वेगळ्या ठिकाणी का? तो बैल बघ, तो बैल टॉपचा ग.
तो तो बैल जरा मोठाच आहे, बैल म्हणजे बकरा आहे तो पण. जाऊ दे, त्या गोष्टी बऱ्या आहे. आता पोरांची गडबड बघ कशी, बैलांच्या पहिले गाड्याच उरवायला लागल्या इकडे. पेटो पेटो वेदान उभी चालू ठेव ना व्हिडिओ चुत्तिया. तो बकरा बनवले. चल अरे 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 चाल. यो मोठा बैल चालले बघ. अरे ने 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 ने. हो
नाही तिकडून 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 ते तिकडून जाऊन तिकडून जाऊन
ही आई उऱ्या मारते आगिवल्या बघ बघ लागे ती बघ पोऱ्याला जाऊन उऱ्या मारते ना तू.
आमचा पण आला पाहिजे.
शंभर टक्के तुमचा बनेल, शंभर टक्के.
हा उडी मार.
उरी मार बघता तू, उरी मार. हा अरे चप्पल काढ पुरे थोडीशी. येऊन दे येऊन दे. हा वापस वापस वापस, once more once more. Okay okay.
तुला पण गाडीच्या बरोबर बसला यायचा.
गावान आमच्या कंटेंटची कमी नाही, टॉपचा विषय नाही. यो जया सांगत होता भाल्ला चल बोलतो व्हिडिओ करायला, काय बोलशील याला. चला मग मित्र आता डायरेक्ट जाऊ आपण गावदेव मंदिरात. विषय असा आहे टॉपचा विषय. चला मित्र आता जाऊ गावदेव मंदिरात, सगळी पहिला तिकडे जमा झाल्या.
आता किडा पण यायचा दुरू.
चला गाडी सोबत उरलो बाबा, यो बाम बाम वाजला बाम. टॉपचा विषय होता, तिने आधा देत रुईच्या काठावर पेटवायला लागेल.
नाही जय झाले आता.
जय जरा तयार झाले आमचा. ठीक आहे चला मित्र ब्लॉग लास्ट पर्यंत बघा, टॉपचाच विषय असणार आहे.
अरे यावेळी जरा
चला आलो आणि आता आलो होलीच्या मालावर. अध्यक्ष समोर, अध्यक्ष पाणी पाणी चाहिए पाणी, सोने पाणी आण.
हे पाणी दे दे.
अध्यक्ष काय दिवाळी बिवाळी काय बैला बिला तिकडे उरता का, याला काय अर्थ आहे काय? तुम्ही नवीन बैल घेतला बोलल्याच्या नंतर तो जाऊन दे बदलापूरला जाऊन दे मला त्या सांग पहिले बैल घेतले तुम्ही तिकडे उरवला का?
यो बदलापूरला पण
म्हशी उरवायचा होता तिकडे, बैल का तिकडे उरवला?
हो म्हशी.
आम्ही अख्ख्या गावात बॉम्ब केले, शैलेश दादा नवीन बैल आणले, तो पाणी बी त्याने खाली बॉम्बलं होतं. काय नालायक माणसं आहेत.
अरे गाडी उकलेल आमची.
हा ना समज नाही ना काही नाही, चटकं बिटकं नाही देस का?
यावर्षी
नाही
परत प्रत्येक वर्षी टेन्शन असायची नाणी चटका देईल कुठल्या येईल काही सांगता नाही का नाणी का आता का दहशत जेली का का या
वाटायची उभा राहायला इथं भीती वाटायची उभा राहायला.
तू जा तिकडं.
पण असं चटका द्यायला पाहिजे ना तुम्ही. जाऊ दे जाऊ दे चला आता फटकराजू सगळी बैला चार पायनली गेली, आता दोन पायला पायनली बैला आहेत. डोंबिवली एक्सप्रेस किरण असं का बोलतो मला विचारू नका जरा, डीपीशे डीपीशे बरोबर ना? यो पलावमध्ये पळणारा बैला बरोबर ना?
पलावामध्ये पलवणार बाईला.
पल तुम्हाला बोललो ना मी, बोललो तर लगेच चटका त्याला अगरबत्ती आणली बाई, विषय टॉपला आहे
आयडिया मी दिले मला असू नको.
का नानी? नाही नाही लासलो नाही नानी, लासवल्या का होतं
बरं असतं.
बोल येतं ना लासवल्यावर दिवाळीचा बोनस आहे. ही देशात ही देशात बायसोबत चटका बसला, काही करा नाही, पंक्चर नाही आता. हा बैल आणले बैल आणले. अरे होतं कुठं तुम्ही कुठं? सगळ्यांना चटका दे असं डिस्काउंट डिस्काउंट नको द्या कोणाला.
दिला मला चटका येवा इथं पायावर
कुठं दिला? शाबास, चावी दे गाडीची. नाही लासला ना.
यायला सुटली
चला मित्र आता जाऊ आपण गावदेव मंदिर आहे, चावी दे ना भावा. यो याने तर अर्धा मेंटल केले. चला मग जाऊ आपण आता गावदेव मंदिरात वापस व्हिडिओ फोटो करायला. लास्ट शरम सोडलेले बालीवदादा सुद्धा आलं. का रे बैल घेतले ना, बैल कुठं तुमचा?
आम्ही इकडे वाट बघतो
हा कुठं त्या भैयांच्या इकडे उरवला का? शरम धरा ना गौरी. अख्ख्या गावानं आम्ही बोंब केले, दादानी बैल घेतले, अठरा फोन केले, हा अठरा फोन केले तुला किती?
का माहीत पण आता काही नाही यावेळेला हा मला बैला बरं
अठरा.
अठरा.
दादाला दादाला बारा फोन केले. शरम धरता का तुम्ही?
तो मान रिचार्ज नाही ना म्हणून मी रिटर्न केला नाही.
का मग तू सांग फोन उचलीन बाबा येता बिता बैला तिकडे का उरली, इकडे आणायचा होता.
म्हशी उरवायचे इकडे बैल आणले ना मी इकडं.
हा ना काय बोलशील, जाऊन दे आता, काही नाही आता वाटतं खरेदी करायलाच लागेल वाटतं. करू का बाल्या मग? बाल्याच्या रे समला द्यायला लागेल, बाल्याला समलाला घेतले त्याला तयार करू.
ते बाळाला घेतले ना आता त्याला तयार करायला दीडशे दे खाली.
<laughs> बघला का कुठं गावा उरकला
पुढच्या वर्षी आठवण फोन कर.
काही नाही, जो तो आपल्या घराच्या बाहेर उरत विषय टॉपला गेले. पुढच्या वर्षी कॉमेडी बनवायला लागेल डायरेक्ट. चला रे, ही बा आमची आमची बैला बघा किती आहेत, रास आहेत, लाल धवली निली काली पिवली सगळी. हे बा मोठ्या साईजचा बैल दाखवतो तुम्हाला. यो यो अंडील गोरा, यो अंडील गोरा, यो पण एक मोठा बैल. यो यो डोंबिवली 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 एक्सप्रेस किरण दादा, यो डोंबिवली लय पाला तर.
फेमस केलेलं.
हा यो उल्हासनगर एक्सप्रेस आपला सक्षम दादा, आताच वासरू आहे पण लय शर्ती पालाले तो. यो तो डोंबिवली शर्ती पालवतो. याचा काही नाही, आपला चांगला पोर आहे, घराच्या घरा शर्ती असतात. ए ए जया, या या बैलाला कुठला टायटल द्यायचा?
पहिला गौशी होती आम्ही नुसती घरा कोणत्या घरा बैल कोणत्या घरा बैल
घर घर ये याला कोणता टायटल द्यायचा? अंबरनाथ बदलापूर बरोबर बरोबर.
चला आता त्याला भरवला आता त्याला.
तर चला मित्र, अरे बाबा वाघ आले वाघ आले, थांब ना, जाशील ये ना. हे याला जेव उरवाला. क क क क हॅपी दिवाळी.
कसा हॅपी दिवाळी तुला का वाटला?
मला तुझ्या विश्वासच राहिला नाही.
चल मग राहून दे.
चला मग वापस आली पहिला. या कुठं उरवायची आहेत नक्की? कुठे उरवली? देवली उरवायला नाही ती. काही नाही, मॅनेजमेंट गडबड केला तुम्ही सगळा.
पोऱ्या बोलत Parth Wayle बोलतो व्लॉगिंग करतो बोलतो, मला मला बी जे बोलत.
बस का बाबा, तू त्या
यो
हे बघ
दिवशी यस तर काम
तोच बाई नक्कान चॉकलेट घेऊन आलता, नक्कान चॉकलेट घेऊन आलता.
तिथल्या गाडी फिरवली यांनी.
नाही तो आता पण त्याच करतो तो. हे जे ना तू बैल बिल घे ना एक. हे जयेश का बैल का? ए क जयेश बैल का? आवाज आवाज आवाजचा पैसे. जिथं गाडी भेटेन तिथं टेकून लगेच निघतं. शरम नावाची गोष्ट राहिली नाही त्याच्याकडे. काय बोलशील? कोणचा फोन आले? असा असा मग पहिले दादा बोलतो मरत मग जरा लांबशात राहावा. तीन तीन बैला दा बारका गाला मालक बाई. हे नाना बैल सजवले उरवाचा का बोल लगेच बिना हाराचा उरू थांब लगेच तसाच वांदे का काही सजव ना थोडासा. कुल्फी आहे, कुल्फी बॉम्ब्स, कुल्फी बॉम्ब्स, या या. आवाज आहे, आवाज आहे. काय काय काय
न्यूज वाले
नाही नाही.
नाही रे, न्यूज वाला नाही. ए, ए, कोण बोला न्यूज वाला?
याव दे याव दे याव दे याव दे. फिरो फिरो प्याटलाच ना थांब थांब, पेटून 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 थांब पेटून दे.
काय प्याटलाच नाही ना, काही नाही. आणखी काय या? अरे कावा भेटन?
गावा भेटत ना गावा ना.
कशाला आले चाल्या?
आता इथं पका मोठा फोटो काढू. राज बैला आल्यान नको झुनबिन घरात लावशील. अरे ओरल का तुला? आला ओरला ओरला ओरला. अरे जे फिरतील का बायला तुमची? फिरो ना. कडक अशी बैला आता उभी राहिल्या आणि अजून तीन बैला मागं ती पण फिरून घेतात. त्याला मॅनेजमेंट लावतात, कारण माणसं नाहीत ना बैला, त्यांना फिरवायला जरा टाइमच लागतं. हे घे तिकडे दादा, त्याला जमल का तिकडे याला? चल हे घे चल. डेंजर बैल तापले. चला रे चला चला चला. तर मित्र अशी कडक अशी बैला आपली सजून चालवलेली. आणि विषय असा आहे की प्रत्येक वेळीला सोबत उडता बैला, पण आता दोन वर्षांत जरा गडबडच चालले, पण पुढच्या वर्षी प्रॉपर असं नियोजन करू आपण, सगळी बैला सोबत येऊ, कारण गावात रास बैला आहेत, पण थोडी या होली उडताना अर्धी त्या होली उडताना म्हणून गडबड होतं. पुढच्या वर्षी शंभर टक्के नियोजन करू. जय. आणि अशा प्रकार प्रॉपर बैल आपल्याच गावांचा प्रॉपर बैलाचा थोडासा इतिहास आणून द्यावा, कारण बैल तसा दिसतो पण मोठा. बैलाचा मालक काय?
काय बैलाचे मालक तिकडे.
पहिले तर पहिले तर तुझं नाव सांग,
माझं नाव आदित्य
बैलाचं नाव काय?
देवा.
किती शर्ती झाल्या?
आता झाल्या दोन तीन
दोन तीन झाले. कधी आणले बैल आता? दोन वर्ष तीन वर्ष किती?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले का? इकडे जास्त का घाटा दिल तर शंभर टक्के बाई.
नाही, इथेच असतं आता.
आणि तो तो बैल
तो आत्ताच आणले नवीन.
तरी झाले का आपल्या इकडे शर्ती?
नाही नाही, आत्ताच आणले, चार पाच दिवस झाले.
चार पाच दिवस झाले का? तेव्हा तो तुम्हाला काय आठवण आहे. पण ठीक आहे, कडे कशी बैला आणि बैला समजला पण सगळ्यांची एक बसची बात नाही. तीन तीन कासरं बनले ना त्याला ना, पब्लिक बघा आवरी मोठी. बैला घेतल्याच्या नंतर अशी माणसं पण लागतात, तेव्हा मॅनेजमेंट होतं. आणि यो नवीन बैल आणले बोलतो बघता डेंजरमध्ये बाई. पुरंदर टिप्पल महाराष्ट्र केसरी कडक. कोणची खरेदी कोणची? कुठे आला तो दादा? तो मालक मालक रास मागे गेला. नवीनच बैल घेतले. एक आठवत मला तर इकडे नाही ना अजून परत एक पण झाले. कडक असा बैल, फिटनेस पण आहे तशी, आणि बारीक दिसतं तो रास मोठा दिसतं, पण ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहे. बैल उरवला का त्याला? उरवल्यावर नंतर येतो तुम्ही, जाऊन द्या आता मग काय पुढच्या वर्षी सोबत उरू मग. थांब, आमची दोन बैल अजून येतात आणि त्यांच्यासाठी थांबलो. ती दोन बैल आली आमची, थांब. ए लवकर ये ना. एक आदत आहे ना, एक आता बर एक बरोले नाही तुला थोडी बोललो बाबा. या आदत आदत इकडं हे फोटो का रे, फोटो का रे किरण दादा, आदत आदत बैला सोबत दुसऱ्या बैलाचा फोटो काढत आहे. अरे नाही मारीजे, एक बैल दुसऱ्या बैलाला मारी नाही जे. थांब रे आता, ये थांब. बरोबर बा राहुल दादाचा फोटो काढ.
जवळ जा ना, जवळ जा ना,
ना बस ना पप्पी हो त्याची आता.
जवळ जे ना जरा, जा ना जवळ.
जवळ जा ना.
जे जे बाबा.
घाबरत
आणि पट्टे का मर्द तू कुठे ये शिकवला तुला नाही.
हा ना, ग्रीसा घाबरत. का बोलशील याला? अरे जवळ जा ना. हा नात कुला जलगाव तुला. ए मी का बोलतो, इकडून फोटो काढले, इकडून जरा काले.
पोर्ट्रेट मध्ये इथून इथं यायला पाहिजे.
हा भाषा भाषा हा हा इकडे बघ रे, समोर बघ.
इकडे बघ,
हा पटक्यान
पकड ना, पकड ना डायरेक्ट तू.
त्याला वेदन बैला जाचेत ना, तू असं घाबरत. या किरणचंद बघ बाई.
अजय
तर मित्र अशा प्रकारे सगळं बैल येऊन गेलं गावदेवी मंदिरात, आता सगळं उडून गेल्याच्या नंतर येतात. पुढच्या वर्षी जरा नियोजन कडक ठेवणार आहोत ना. बैल लय शांत असा, पण आमचा राहुल जरा जुरुकसा घाबरतं. विषय असा असतं की आजच्या दिवशी बैलांना फुल सजून बिजून नंतर उरवाला. तुमच्या इकडे पण येत असतील, पण आमच्या इकडे जरा पहिले माहोल वेगळा असायचा, पण आता जरा विषय टॉपला गेला, कारण काही आमची लोक डोंबिवली जायला लागल्या. कडक असं बैला सजून नंतर आपल्या इकडं. जरा बैलाचं नाव ग रायबा चाय श्रीराम लिहिलंय.
रायबा रायबा शेट.
झाले का नाही आपल्या इकडे शरद बिरत काही?
झाली पाच सहा शर्ती झाल्या, बिंजोरमध्ये खेळलो.
कधी? बिंजोरमध्येच ना?
हा, दोन बिंजोरमध्ये खेळलो आणि जमून खेळलो बाकी शर्ती.
हां कडकमध्ये भाई विषय ट्रिपल एट वन रायबा शेट पण लिहिले का? रायबा शेट डायरेक्ट. ठीक आहे मित्र, चला मग काय ब्लॉग लास्ट परत बघा. वाजव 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 इकडे जवळ आहे, उन्हाने उन्हाने या इकडे इकडे थोडा. हा हा वार वा वाजव वाजव. आता कसा आवाज आहे कडक ना. चाल चल बस रे बस. त्याचा अन्या अन्या या अन्या कुठला तू दादा, कुठला तू?
बैल धरायला ग.
हा वसारचा बैल धराला बजे का ए बाबा.
इथंच करू तर एंडिंग इथंच करू. तर मित्र अशा प्रकारे आजचा बलिप्रतिपदाचा दिवस एक नंबर गेलेला आपला. फुल एकदम मजा बिजा केली भाई पोराई. बैला वाटला पहिले वाटलेले कमी आहेत, पण विषय असा झाला हळूहळू सगळी इकडून तिकडून यायला लागली, पण मजा आली बाई ना. जेव्हा सगळी बैला सोबत येतील तेव्हा तर टॉपचाच विषय असणार आहे ना. आपल्याकडे शर्तींची बैला रास वारल्या आणण्यासारखी पण आहेत आपल्याकडे माणसं बैला धरायला, तुम्ही वेगळा नका समजू. तर ठीक आहे मित्र, आजची व्हिडिओ आपण इथे थांबू. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता डायरेक्ट भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढची व्हिडिओ जी असेल ती टॉपचीच असणार आहे. चला मित्र, बाय बाय.